LSD म्हणजे काय? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, लिसर्जिक ॲसिड डायइथिसाइड. नंतरचा प्रश्न, संत श्री गजानन महाराज यांची समाधी व विदर्भाचे पंढरपूर ठरलेले शेगाव कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, बुलढाणा. नंतरचा प्रश्न, भारतातील पहिले मयूर अभयारण्य महाराष्ट्रात कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, बीड. नंतरचा प्रश्न, कृष्णा व कोयना यांचा प्रीतिसंगम सातारा जिल्ह्यात कोठे झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, कराड. नंतरचा प्रश्न, 1772मध्ये कलेक्टर या पदाची निर्मिती खालीलपैकी कोणी केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, वॉरन हेस्टिंग. नंतरचा प्रश्न, कुंथलगिरी हे दिगंबरपंथीय जैन तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, धाराशिव. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर 52 दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, छत्रपती संभाजीनगर. नंतरचा प्रश्न, मंगल पांडे या हिंदी शिपायाने कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याचा खून केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, मेजर ह्युसन. नंतरचा प्रश्न, मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, सार्वजनिक व खाजगी क्षेत्रांना समान वाव. नंतरचा प्रश्न, 24 सप्टेंबर 1932 रोजी गांधी व यांच्यात पुणे करार घडून आला. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोण छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मुख्य प्रधान झाले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, मोरोपंत पिंगळे. नंतरचा प्रश्न, पृथ्वीला सूर्याभोवती 1 अंश फिरण्यासाठी किती वेळ लागतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, 4 मिनिटे. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणी बिदर येथे बरीदशाहीची स्थापना केली?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, अमीर बरीद. नंतरचा प्रश्न, अमेरिकेने 9 ऑगस्ट 1945 रोजी दुसरा अणुबॉम्ब जपानमधील कोणत्या शहरावर टाकला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, नागासाकी. नंतरचा प्रश्न, वातावरणाच्या वरच्या भागात काही ठिकाणी आढळणारे अतिवेगवान वारे म्हणजे कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, जेट स्ट्रीम. नंतरचा प्रश्न, जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, ॲमेझॉन. नंतरचा प्रश्न, औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, हिंगोली. नंतरचा प्रश्न, कोणार्क येथे खालीलपैकी कोणते प्रसिद्ध मंदिर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, सूर्य मंदिर. नंतरचा प्रश्न, बहुजन हिताय बहुजन सुखाय खालीलपैकी कोणाची शिकवण आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, भगवान बुद्ध. नंतरचा प्रश्न, कागदाचा शोध कोणत्या देशामध्ये लागला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, चीन. नंतरचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्याचे लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, केरळ. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्र कोणत्या जलसिंचनाखाली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, विहीर. नंतरचा प्रश्न, सातपुडा पर्वत रांगेमुळे कोणत्या दोन नद्यांची खोरी वेगळी झाली आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, नर्मदा व तापी. नंतरचा प्रश्न, चार्ल्स डार्विनने कोणत्या ग्रंथात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय D, Origin of the Species. नंतरचा प्रश्न, भारतातील कोणते बंदर सर्वाधिक आधुनिक आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, जवाहरलाल नेहरू बंदर. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या इटालियन शास्त्रज्ञाने दुर्बिणीचा शोध लावला?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, गॅलेलिओ. नंतरचा प्रश्न, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा कोणत्या राज्यक्रांतीचा नारा होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, फ्रेंच. नंतरचा प्रश्न, 2 ऑक्टोबर हा महात्मा गांधींचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा करतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन. नंतरचा प्रश्न, मूलभूत हक्कांच्या संरक्षणाची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, न्यायमंडळ. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता महामार्ग भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, NH 7. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत गुरुशिखर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, अरवली. नंतरचा प्रश्न, एखाद्या प्रदेशाचे क्षेत्रफळ व तेथील एकूण लोकसंख्या यावरून दर चौरस किलोमीटरमध्ये किती लोक राहतात याचे प्रमाण काढता येते. या प्रमाणात लोकसंख्येची काय म्हणतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, घनता. नंतरचा प्रश्न, यमुना व गंगा या दोन नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, प्रयागराज. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, हायड्रोजन. नंतरचा प्रश्न, व्यापार तोल म्हणजे अर्थव्यवस्थेतील आयात व निर्यात यांच्या रिकामी जागा मूल्यातील फरक होय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, मौद्रिक. नंतरचा प्रश्न, शहरीकरण म्हणजे काय? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, लोकांचे शेती व्यवसायातून बिगर शेती व्यवसायात स्थलांतर होण्याची प्रक्रिया. नंतरचा प्रश्न, पुणे येथील शनिवारवाडा कोणी बांधला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, पहिले बाजीराव पेशवे. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रकारात लोहाचे प्रमाण जास्त असते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, मॅग्नेटाईट. नंतरचा प्रश्न, कोणत्या कालव्यास पॅसिफिकचे प्रवेशद्वार म्हणतात?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, पनामा. नंतरचा प्रश्न, भारतामध्ये सर्वात जास्त शिलालेख कोणत्या व्यक्तीचे प्राप्त झाले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, सम्राट अशोक. नंतरचा प्रश्न, ICS ही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन भारतीय सनदी सेवेत रुजू होणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, सत्येंद्रनाथ टागोर. नंतरचा प्रश्न, औद्योगिक क्रांतीच्या कालखंडात खालीलपैकी कोणी टेलिफोनचा शोध लावला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, अलेक्झांडर बेल. नंतरचा प्रश्न, कुकीज कोठे साठविल्या व वाचल्या जातात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, HTTP. नंतरचा प्रश्न, SAFA साफा हे सॉफ्टवेअर कोणत्या व्यक्तींसाठी तयार केलेले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, अंध व्यक्तींसाठी. नंतरचा प्रश्न, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रात किती जिल्हे होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, 26 जिल्हे. नंतरचा प्रश्न, जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, मुंबई उपनगर. नंतरचा प्रश्न, मांजरा पठार कुठल्या भागात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, मराठवाडा. नंतरचा प्रश्न, चौराचौरी घटनेने कोणते आंदोलन संपुष्टात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, असहकार आंदोलन. नंतरचा प्रश्न, काँग्रेसने सायमन कमिशनचा निषेध का केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, काँग्रेसला सुधारणा समितीत प्रतिनिधित्व नव्हते. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले सशस्त्र क्रांतिकारक कोण होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, वासुदेव बळवंत फडके. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता देश भारताचा शेजारी नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, फ्रान्स. नंतरचा प्रश्न, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, भारतरत्न. नंतरचा प्रश्न, पहिल्या भारतीय अंतराळवीराचे नाव काय आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, राकेश शर्मा. नंतरचा प्रश्न, आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, नाशिक. नंतरचा प्रश्न, मोहम्मद बिन तुघलकाने देवगिरीचे नामकरण काय केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, दौलताबाद. नंतरचा प्रश्न, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, अमरावती. नंतरचा प्रश्न, सिंधू नदीचा उगम कोठे होतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, कैलास मानसरोवर. नंतरचा प्रश्न, दिल्ली येथे असणारा कुतुब मिनार कोणी बांधला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, अल्तमश. नंतरचा प्रश्न, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, दादासाहेब फाळके. नंतरचा प्रश्न, चरक हा कोणाच्या दरबारातील वैद्य होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजा कनिष्क. नंतरचा प्रश्न, महात्मा गांधी यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, गुजरात. नंतरचा प्रश्न, अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आढळतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, जातक कथा. नंतरचा प्रश्न, बंगालची फाळणी कोणत्या साली झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, 1905. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता प्राणी हडप्पा संस्कृतीतील मुद्रांवर आढळत नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, गाय. नंतरचा प्रश्न, नाशिक येथील सिंहस्थ कुंभमेळा किती वर्षांनी भरतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, 12 वर्षांनी. नंतरचा प्रश्न, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, बोरिवली. नंतरचा प्रश्न, वेरूळ येथील कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने बांधले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, कृष्ण पहिला. नंतरचा प्रश्न, गाजर यामध्ये कोणते जीवनसत्व असते?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, ए जीवनसत्व. नंतरचा प्रश्न, सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, कृष्णा. नंतरचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, शिवनेरी किल्ल्यावर. नंतरचा प्रश्न, 1857च्या उठावाची सुरुवात कोठे झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, मिरत. नंतरचा प्रश्न, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, थॉमस एडिसन. नंतरचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित इंग्रज अधिकारी कोण? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, जनरल डायर. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, चंद्रपूर. नंतरचा प्रश्न, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजेच NDA कोणत्या शहरामध्ये आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, पुणे. नंतरचा प्रश्न, श्यामची आई या कादंबरीचे लेखक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, साने गुरुजी. नंतरचा प्रश्न, पोलीस विभाग कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, गृह मंत्रालय. नंतरचा प्रश्न, चांदोली धरण कोणत्या नदीवर स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, वारणा नदीवर. नंतरचा प्रश्न, शेतीच्या अवजारांसाठी प्रसिद्ध असलेले किर्लोस्करवाडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, सांगली. नंतरचा प्रश्न, उजनी धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, सोलापूर. नंतरचा प्रश्न, न्हावाशेवा हे अत्याधुनिक बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, रायगड. नंतरचा प्रश्न, महात्मा फुले कृषी विद्यापीठ अहमदनगर जिल्ह्यात कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, राहुरी. नंतरचा प्रश्न, महाराष्ट्रात आगाखान पॅलेस कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, येरवडा. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वायूचे हवेतील प्रमाण सर्वाधिक असते?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, नायट्रोजन. नंतरचा प्रश्न, कोणते शहर पितळी भांडी बनविण्यास परंपरागत व्यवसायासाठी प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, भंडारा. नंतरचा प्रश्न, कांदा कापताना कोणता वायू बाहेर आल्याने डोळ्यात पाणी येते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, अमोनिया. नंतरचा प्रश्न, भारताच्या घटनादुरुस्तीचे अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, कार्यकारी मंडळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, कायदेमंडळ. नंतरचा प्रश्न, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, लाल बहादूर शास्त्री. नंतरचा प्रश्न, भारतीय असंतोषाचे जनक कोणाला संबोधतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, लोकमान्य टिळक. नंतरचा प्रश्न, हरिजन सेवक संघ कोणी सुरू केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, महात्मा गांधी. नंतरचा प्रश्न, भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, विनोबा भावे. नंतरचा प्रश्न, विश्वास पाटील यांची महानायक ही साहित्यकृती कोणाच्या जीवनावर आधारित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, सुभाषचंद्र बोस. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता रोग संसर्गजन्य नाही? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, मधुमेह. नंतरचा प्रश्न, ग्रीन पीस ही संघटना खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात कार्य करते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, पर्यावरण. नंतरचा प्रश्न, झाशीचे राजे गंगाधरराव यांनी मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव काय होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, दामोदरराव. नंतरचा प्रश्न, पोलीस पाटील म्हणून नेमणूक होण्यासाठी उमेदवार किमान किती शिकलेला असणे आवश्यक आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, इयत्ता 10वी. नंतरचा प्रश्न, अहमदनगरचे डेप्युटी कलेक्टर म्हणून काम करीत असताना कोणी 1857चे भिल्लांचे बंड मोडून काढले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी, दादोबा पांडुरंग. नंतरचा प्रश्न, विवाह विच्छेदनाचा कायदा संमत करून तो अंमलात आणणारे भारतातील पहिले संस्थान कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, बडोदा संस्थान. नंतरचा प्रश्न, भारतातील गिरणी कामगार संघटनेचे आद्य प्रवर्तक कोणाला म्हटले जाते?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, नारायण लोखंडे. नंतरचा प्रश्न, पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरण कोणत्या नदीवर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी, मुळा. तुम्हाला जर या व्हिडिओच्या PDF पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या व्हॉट्सॲप चॅनलला फॉलो करू शकता. धन्यवाद.